मित्रांनो, अशा अनेक अभिनेत्री आहेत ज्यांनी एकेकाळी मराठी मालिका विश्व गाजवलं, मात्र कालांतराने या अभिनेत्री अचानक इंडस्ट्रीतून गायब झाल्या. अशीच एक अभिनेत्री म्हणजेच पिंजरा, देवयानी, भाग्यलक्ष्मी, तू तिथे मी यासारख्या मराठी मालिकांमधून प्रेक्षकांच्या भेटीला आलेली सारा श्रावण. अभिनेत्री सारा श्रावण ही तुम्हाला नक्कीच आठवत असेल. तिने अनेक मराठी मालिकांमध्ये नकारात्मक भूमिका साकारल्या आहेत. तर एकापेक्षा एक अप्सरा आली या डान्सिंग रियालिटी शोमध्येही ती सहभागी झाली होती. मात्र 2014 साली तिने तिचा बालमित्र गणेश सोनावणेसोबत लग्नगाठ बांधली आणि लग्नानंतर ती दुबईमध्ये स्थायिक झाली. तिला आरुष हा एक गोंडस मुलगा देखील आहे. लग्नानंतर सारा काही मराठी मालिका विश्वात दिसली नाही. अभिनेत्री सध्या दुबईमध्ये राहत असून ती अनेकदा तिच्या पतीसोबत आणि मुलांसोबतचे फोटोही पोस्ट करत असते. याशिवाय साराने हास्यजत्रेतील कलाकारांसोबतचेही तिचे फोटो शेअर केले आहेत. हास्यजत्रेतील कलाकार हे दुबई दौऱ्याला गेले असताना तिने त्यांची भेट घेतली होती. तर तुम्हाला अभिनेत्री सारा श्रावण आठवते का? कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.